आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
विधान परिषदेत रिक्त होणाऱ्या अकरा जागांसाठी निवडणुका होत असून यामध्ये परभणी जिल्ह्यातील आमदार बाबाजानी दुर्राणी यांचा कार्यकाळ संपत आला आहे. त्यामुळं आता जिल्ह्यातून कुणाची वर्णी लागेल याकडं सर्वांचं लक्ष लागलंय. लोकसभा निवडणुकीत राजेश विटेकर हे प्रबळ दावेदार असतानाही अजित पवार यांनी विटेकर यांना थांबायला लावलं. त्यानुसार विटेकरांनी थांबत महादेव जानकर यांचा मोठ्या प्रमाणात प्रचार केला. त्यावेळी अजित पवार यांनी राजेश विटेकर यांना विधान परिषद देण्याचा शब्द दिला होता. त्याचमुळं या जागेसाठी राजेश विटेकर यांची वर्णी लागणार असल्याचे संकेत मिळत आहेत. राजेश विटेकर यांनी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी असताना जिल्ह्यात केलेली कामं तसंच लोकसभा निवडणुकीतील पक्षनिष्ठा या बळावर त्यांची वर्णी लागेल असं बोललं जात आहे. तर बाबाजानी दुर्राणी हे सलग दोन वेळा विधान परिषदेवर आमदार झाल्यानंतर त्यांना पुन्हा उमेदवारी देण्यात येते का याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. दरम्यान आज काही वृत्तवाहिन्यांवर राष्ट्रवादी काँग्रेसपासून दूर गेलेला मुस्लिम व दलित मतदार जवळ घेण्यासाठी पुन्हा एकदा बाबाजानी दुर्राणी यांना उमेदवारी देण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. मात्र पक्षश्रेष्ठी कोणाला आमदार करणार हे येत्या काही दिवसातच कळणार आहे. जिल्हा पोलीस दलांतर्गत पोलीस शिपाई व चालक या दोन पदांसाठीच्या भरती प्रक्रियेत आज वीस जून रोजी दुसऱ्या दिवशी दोनशे पंच्याण्णव उमेदवार मैदानी चाचणीस पात्र ठरले आहेत, तर एकोणसाठ उमेदवार अपात्र ठरले आहेत. परभणी जिल्हा पोलीस दलांतर्गत शिपाई पदाच्या एकशे अकरा जागांसाठी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठांतर्गत क्रीडा संकुलात भरती प्रक्रिया सुरू झाली असून या भरती प्रक्रियेकरिता पहिल्या दिवशीच म्हणजे बुधवारी पाचशे उमेदवार बोलावण्यात आले होते. त्यापैकी तीनशे बेचाळीस उमेदवार हजर झाले. त्यातून दोनशे एक्क्याऐंशी उमेदवारांनी मैदानी चाचणी साठी पात्र ठरले, तर शारीरिक मोजमाप व कागदपत्र तपासणीत एकसष्ट उमेदवार अपात्र झाले होते. तर दुसऱ्या दिवशीच म्हणजे वीस जून रोजी पाचशे एक उमेदवार बोलावण्यात आले होते. त्यापैकी तीनशे चौपन्न उमेदवार हजर झाले. त्यातून दोनशे पंच्याण्णव उमेदवार मैदानी चाचणीला पात्र झाले, तर शारीरिक मोजमाप व कागदपत्र तपासणीत एकोणसाठ विद्यार्थी अपात्र ठरले असल्याची माहिती पोलीस प्रशासनानं दिली आहे. राज्यात मुलींना मोफत शिक्षणाची घोषणा सरकारनं केली होती, परंतु त्याची अंमलबजावणी अद्याप करण्यात आलेली नाही. शिक्षणासाठी पैसे नसल्यामुळं मुली आत्महत्या करत आहेत. त्यामुळं सरकारला जाग कधी येणार असा सवाल करत मुलींना मोफत शिक्षण द्यावं या मागणीची लक्षवेधी विधानसभा अधिवेशनात मांडणार असल्याची माहिती आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी दिली. राज्यात मुलींना मोफत शिक्षण देण्याची मागणी गेल्या अनेक दिवसांपासून केली जाते. सरकारने याबाबत घोषणा केली, परंतु त्याची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही. दोन दिवसापूर्वी पूर्णा तालुक्यातील आहेरवाडी येथील योगिता खंदारे या बारावी शिकणाऱ्या मुलीनं आर्थिक विवंचनेतून आत्महत्या केली. बेटी बचाव बेटी पढाव असा नारा दिला जातो, मात्र त्यात मुलींसाठी शिक्षणात कुठलीही तरतूद केली जात नसल्याचा आरोप आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी केला आहे.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ. वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत.
हिंगोली तालुक्यातल्या जोडतळा ग्रामपंचायत कारभारात झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासाठी वेळोवेळी प्रशासनाला निवेदन देऊन देखील त्याकडे दुर्लक्ष केल्यानं वीस जूनला उपसरपंच नारायण उर्फ विठ्ठल जाधव यांनी ग्रामपंचायतीसमोर स्वतःला जमिनीमध्ये अर्ध गाडून घेत अनोखं आंदोलन सुरू केलंय. या प्रकरणी जोडतळा ग्रामपंचायतीच्या कारभारात झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्याकरिता विठ्ठल जाधव यांनी प्रशासनाला अनेक वेळा निवेदन दिले, मात्र कोणत्याही अर्जाची दखल घेतली नसल्यानं एक प्रकारे निकृष्ट कामाचं समर्थन केल्याचं दिसून येत असल्यानं वीस जून रोजी जाधव यांनी जोडतळा ग्रामपंचायत कार्यालयासमोर स्वतःला अर्ध गाडून अनोखं आंदोलन केलं. या आंदोलनामुळे प्रशासनात एकच खळबळ उडाली असून घटनास्थळी गटविकास अधिकारी गायकवाड, विस्तार अधिकारी लोखंडे यांनी धाव घेत लेखी आश्वासन दिल्यानं जाधव यांनी आपलं आंदोलन मागं घेतलंय. जालना जिल्ह्यातील वडीगोद्री इथं ओबीसी आरक्षण बचावासाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी पाथरी तालुका सकल ओबीसी बहुजन समाजाच्या वतीनं एकवीस जून रोजी पाथरी तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण व धरणा आंदोलन करण्यात येणार आहे. याबाबत आज सकल ओबीसी बहुजन समाजाच्या वतीनं प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे. निवेदनावर विश्वनाथ थोरे, प्रल्हाद चिंचाने, विष्णू उगले, अजय थोरे, अमोल बोराटे, रंगनाथ विरकर, गोविंद हरकळ, सुनील पितळे, गजानन वाघमारे, नारायण पितळे, तुकाराम राठोड, सुनील चव्हाण आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. शासन निर्णयानुसार वन महोत्सव कालावधीत अमृतवृक्ष आपल्या दारी व एक पेड माँ के नाम प्लांट फॉर मदर हा उपक्रम केंद्र शासनाद्वारे राबवण्यात येत आहे. या उपक्रमांतर्गत महानगरपालिका व वृक्षवल्ली ग्रुप परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं शिवाजीनगरातल्या गणपती मंदिर परिसरात वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे व आयुक्त तृप्ती सांडभोर यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. याप्रसंगी वृक्षवल्ली ग्रुपचे सर्व सदस्य तसंच महापालिकेचे विविध विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना स्वयंरोजगारासाठी कौशल्य प्राप्त करून घेणं आवश्यक असल्याचं मत खासदार फौजिया खान यांनी व्यक्त केलंय. परभणीतल्या लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या माध्यमातून छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपविभाग अधिकारी दत्तू शेवाळे तर उद्घाटक म्हणून खासदार फौजिया खान यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक प्राचार्य विकास आडे यांनी केलं. यावेळी मोठ्या प्रमाणात दहावी बारावी पास झालेले विद्यार्थी व औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे शिक्षक आणि इतर मान्यवरांची उपस्थिती होती.
Jijau I T I, Pathri road, Parbhani. आजच आपला प्रवेश निश्चित करा. वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, ट्रेडनुसार कार्यशाळा व वर्गखोल्या, संगणक लॅब, आधुनिक उपकरणं आणि यंत्रसामुग्री, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फी परतावा, जॉब प्लेसमेंटसाठी विविध कंपन्यांसोबत करार, बारावी समकक्ष प्रमाणपत्र, अभियांत्रिकीच्या द्वितीय वर्षात थेट प्रवेश, मुला मुलींच्या स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. प्रवेशासाठी प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे व प्राध्यापक सिद्धेश्वर जाधव. मोबाईल क्रमांक nine five double one six five four two five two व nine four zero four two four six two seven eight वर संपर्क साधा.
मुलासोबत झालेल्या भांडणाचा राग मनात धरून एका त्रेचाळीस वर्षीय इसमावर कुऱ्हाडीनं हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. ही घटना परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील शेंद्रा शेतशिवारात तेरा जून रोजी सकाळी अकरा वाजता घडली. या प्रकरणी अठरा जूनला नवा मोंढा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सुरेश जोंधळे यांनी तक्रार दिली. त्यांच्या मुलाचं गावातील एकासोबत किरकोळ भांडण झालं होतं. जोंधळे यांनी हे भांडण सोडवलं. त्यानंतर तेरा जून रोजी सकाळी जोंधळे आपल्या शेतात पाळी घालण्याचं काम करत असताना जुन्या भांडणाच्या कारणावरून कुऱ्हाडी, लोखंडी रॉड व काठीनं त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. या प्रकरणी तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कचरा वेचणाऱ्या महिलांसाठी प्रशिक्षण देणं ही काळाची गरज असल्याचं प्रतिपादन सामाजिक कार्यकर्त्या सुशीला साबळे यांनी केलंय. परभणीतल्या कैलासवासी सौभाग्यवती कमलताई जामकर दर्पण पुरस्कार समिती आणि महिला महाविद्यालयाच्या वतीनं दरवर्षी दिला जाणारा कमलताई जामकर दर्पण पुरस्कार मुंबई येथील कचरा वेचणाऱ्या महिलांसाठी काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या सुशीला साबळे यांना मान्यवरांच्या हस्ते आज प्रदान करण्यात आला. या पुरस्कार वितरण कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अध्यक्ष हेमंतराव जामकर, तर मंचावर स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर, आमदार doctor Rahul Patil, advocate Kiran Subhedar, advocate Balasaheb Jamkar, Vijay Jamkar, Eknath More, Deeplakshmitai Jamkar, Sandhya Jamkar, Vasundhara Jamkar, Sangram Jamkar, Kishan Chopde, Nachi Jadhav, प्राचार्य doctor Balasaheb Jadhav, engineer Narayan Chaudhari, doctor Vasant Bhosale, Jayashree Yadav आदींची उपस्थिती होती. वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान महाराष्ट्राचे अध्यक्ष डॉक्टर मदन लांडगे यांच्या संकल्पनेतून प्रत्येक मित्र परिवाराचा आणि प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांचा वाढदिवस हा निसर्ग सौंदर्य वाढवण्यासाठी आणि वृक्ष लागवड ही आवश्यक बाब असल्यानं भगवान शंकराचं स्वरूप म्हणून वृक्ष लागवड आणि संगोपन कार्यक्रम हाती घेण्यात आलेला आहे. आज प्रतिष्ठानचे पदाधिकारी विनायक भोजने यांचा वाढदिवस त्यांनी लावलेल्या वृक्षाचं पूजन आणि संगोपन करून पारंपरिक पद्धतीनं साजरा करण्यात आला आहे. यावेळी डॉक्टर मदन लांडगे, संदीप रसाळ, संतोष लांडगे, राजाभाऊ आंबोरे, गजानन गिरी, महेंद्र लांडगे, सोमेश लाहोरकर आदींची उपस्थिती होती.
गंगाखेडच्या नेहरू चौक परिसरात दोन गटात झालेल्या हाणामारीत दोन्ही गटातील सात जण जखमी झाल्याची घटना काल एकोणीस जून रोजी रात्रीच्या सुमाराला घडली आहे. यातील जखमींवर गंगाखेडच्या उपजिल्हा रुग्णालयात प्रथमोपचार करून पुढील उपचारासाठी परभणी व अंबेजोगाई इथं हलवण्यात आले. या घटनेनंतर निर्माण झालेली तणावपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीनं नेहरू चौक परिसरात दंगा नियंत्रण पथकाची तुकडी तैनात केल्यानं या परिसराला पोलीस छावणीचं रूप आलं होतं.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटीची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर eight three two nine five five nine five eight two या क्रमांकावरती संपर्क साधावा.
परभणीच्या भूमी अभिलेख कार्यालयातील उपाधीक्षक दत्तू सोनवणे यांना भूमी अभिलेख कार्यालयाचे जमावबंदी आयुक्त आणि संचालक सचिंद्र प्रताप सिंह यांनी निलंबित केलं आहे. भूमी अभिलेख विभागातील उपाधीक्षक दत्तू सोनवणे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या एका पथकानं सात हजार रुपयाची लाच स्वीकारण्याची तयारी दाखवल्याबद्दल ताब्यात घेतलं होतं. सोनवणे याच्या विरोधात नवा मोंढा पोलिसांनी चार जून रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. तात्काळ नवा मोंढा पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. विशेष म्हणजे न्यायालयानं सोनवणे यांची पोलीस कोठडीत रवानगी केली होती. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक डॉक्टर राजकुमार शिंदे, उपाधीक्षक अशोक इप्पर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बसवेश्वर जक्कीगिरे व पथकाने ही कारवाई पूर्ण केली. या पार्श्वभूमीवर राज्याच्या भूमी अभिलेख जमावबंदी आयुक्त तथा संचालक सचिंद्र प्रताप सिंह यांनी उपाधीक्षक सोनवणे यांच्या निलंबनाचा आदेश लागू केला आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कृती रुजवण्यासाठी जिंतूर तालुक्यातील सायखेडा शाळेला Homeopathic Academy of Research and Charity संस्थेच्या वतीनं शंभर बाळ साहित्य असलेल्या पुस्तकांची आनंदी वाचन पेटी भेट देण्यात आली. तसंच वडिलांचं छत्र हरवलेल्या एकल पालकांना सात विद्यार्थ्यांना एच आर सीच्या वतीनं शैक्षणिक किट देण्यात आल्या. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संजय जावळे तर प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर पवन चांडक, डॉक्टर शैलेश मंत्री, प्रकाश दुबे, श्रेयस स्वामी, श्रिया मंत्री आदींची उपस्थिती होती. ग्रामीण भागातील जनतेला शासनाच्या विविध योजनांची माहिती व्हावी व गावातच तात्काळ विविध प्रमाणपत्र मिळावीत आणि शेतातील पाणंद रस्ते व शिवरस्ते अतिक्रमणमुक्त करण्यासाठी शासनाच्या वतीनं महाराजस्व अभियान राबवण्यात येतं. या अभियानांतर्गतच ताडकळस महातपुरी शिवारातील शिवरस्ता प्रशासनाच्या वतीनं मोकळा करून देण्यात आला होता.
या रस्त्याचं काम सुरू करण्यासाठी उपविभागीय अधिकारी व तहसीलदारांच्या हस्ते नारळ फोडून देखील उद्घाटन करण्यात आलं होतं. परंतु हा रस्ता चुकीच्या पद्धतीनं मोजण्याच्या कारणावरून नायब तहसीलदार व मंडळाधिकाऱ्यांच्या समोरच शेतकऱ्यांमध्ये तुंबळ हाणामारी झाल्याची घटना एकोणीस जून रोजी दुपारी दोन ते तीनच्या सुमारास घडली. या घटनेत सरपंचासह अन्य दोन शेतकरी जखमी झाले असून एका शेतकऱ्याला डोक्यात दगड लागल्यानं तो गंभीर जखमी झाला आहे. त्याला परभणीच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. या प्रकरणी ताडकळस पोलीस ठाण्यात दोन आरोपींच्या विरोधात गुन्ह्याची नोंद करण्यात आली. बालविकासाच्या दृष्टीनं नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात पूर्व प्राथमिक शिक्षणाला प्रथमच मुख्य शैक्षणिक प्रवाहात जोडलं गेल्यानं याला अधिक महत्त्व प्राप्त झालं असून याबाबत पालकांनी सजग होणं आवश्यक असल्याचं मत प्राचार्य डॉक्टर जया बंगाळे यांनी व्यक्त केले. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या सामुदायिक विज्ञान महाविद्यालयातील मानव विकास व कौटुंबिक अभ्यास विभागांतर्गत असलेल्या प्रायोगिक पूर्व प्राथमिक शाळेतर्फे पालकांसाठी कार्यशाळा नुकतीच संपन्न झाली. यावेळी डॉक्टर नीता गायकवाड, डॉक्टर वीणा भालेराव, श्रुती औंढेकर यांची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
अठरा वर्षीय तरुणीला जबर मारहाण करणाऱ्या आरोपीला न्यायालयानं एक वर्ष कारावास व दीड हजार रुपये दंडाची शिक्षा मुख्य न्याय दंडाधिकारी डी एन खैर यांनी एकोणीस जून रोजी ठोठावली आहे. परभणी शहरातल्या पाथरी रोडवरील भारतनगरात आरोपीनं तक्रारदार युवतीला आक्या कुठं आहे अशी विचारणा केली. त्यावरून तरुणीनं मला माहीत नाही असं उत्तर दिल्यानंतर आरोपीनं तरुणीला जबर मारहाण केली. या प्रकरणी नारळपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक के आर सरोदे यांनी तपास करत दोषारोप पत्र सादर केलं. सरकार पक्षाच्या वतीनं सहा साक्षीदार तपासण्यात आले. त्यावरून न्यायालयानं आरोपीला एक वर्ष शिक्षा आणि दीड हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक बारामध्ये एकोणीस जून पासून भरती प्रक्रिया सुरू झाली. ज्या उमेदवारांची हिंगोली शहरात राहण्याची व्यवस्था नाही अशा उमेदवारांची व्यवस्था पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांच्या नेतृत्वाखाली संत नामदेव पोलीस कवायत मैदानावर करण्यात आली आहे. या भरती प्रक्रियेसाठी एकवीस हजार तीनशे सात उमेदवारांनी आवेदनपत्र दाखल केले आहेत. टप्प्याटप्प्यानं भरती प्रक्रियेकरिता उमेदवारांना बोलवण्यात येत आहे. अनेक दिवस जिल्ह्यातून उमेदवार भरती प्रक्रियेसाठी येत आहेत. अशावेळी त्यांच्या राहण्याची व्यवस्था नसल्यानं काही उमेदवार बसस्थानक व रेल्वे स्टेशन व इतर ठिकाणी रात्रीला आश्रय घेत आहेत. ही बाब पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांच्या निदर्शनास येताच त्यांनी ज्या उमेदवारांची राहण्याची सोय नाही अशा उमेदवारांना संत नामदेव पोलीस कवायत मैदानावर व्यवस्था उपलब्ध करून दिली आहे.
नांदेड येथून सुटणारी हुजूर साहेब नांदेड अमृतसर सचखंड एक्सप्रेस उद्या एकवीस जून रोजी काही तासांनी उशिरा धावणार आहे. नांदेड अमृतसर सचखंड या गाडीची नियमित वेळ सकाळी साडेनऊ वाजताची आहे, परंतु त्याऐवजी ती गाडी रात्री आठ वाजता सुटेल अशी माहिती दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड येथील जनसंपर्क विभागानं दिली आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.